अरे मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. अरे मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार. आरक्षणाचा हक्क आम्ही मिळवणार आणि दिन रात आम्ही त्याचसाठी लढणार. सदानंदाचा मल्हार मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार.
सर्वांना सर्वप्रथम मानाचा जय मल्हार.
अरे मल्हार मल्हार गर्जून
एक मोठ्याने घोषणा देते की बोराडे सर आज गेल्या अनेक दिवसापासून उपोषण करायला लागले, पंधरा दिवस झाले. त्यांचा आवाज मोठा यायला खरं आपला आवाज मोठा येणार आहे. एक मोठ्याने फक्त घोषणा देऊया, येळकोट येळकोट, आरक्षणाच्या हक्काचं, एसटीची अंमलबजावणी, दीपक दादा बोराडे सर आप आगे बढो.
अरे मल्हार गर्जून आम्ही सारे बरसणार.
बांधवांनो, दीपक दादा बोराडे सर स्वतः पोलीस असताना त्यांनी स्वतःहून पोलीसची नोकरी सोडून समाजकार्यामध्ये आले आणि आज पंधरा दिवस झालं ते उपोषणाला बसलेत. विचार करा, सकाळी नाही जेवलं तर संध्याकाळी पोटात काळे होणार. पण आपल्या आरक्षणासाठी आपल्या लेकराला, आपल्या धनगराच्या पोराला सर्टिफिकेट भेटावं आणि एस टी आरक्षणाची जी काही घटनेमध्ये छत्तीस क्रमांकावर आहे, गेल्या सत्तर वर्षापासून आपला समाज या ठिकाणी आरक्षणासाठी तडफडतो.
आरक्षणाचा हक्क आम्ही मिळवणार.
आतापर्यंत अनेक आंदोलन झाले, परंतु सरकार आपल्याला घाबरत नाही. परंतु एक जरांगे पाटील, एक चाळीस किलोचा माणूस जर मुंबईला चालला तर घाबरतोय. का घाबरतोय? तर त्याच्या मागे समाज आहे. तर आपण समाजाची एकजूट केली पाहिजे, समाजाने बोराडे सरांना बळ दिलं पाहिजे. आज पंधरा दिवस त्या ठिकाणी उपोषणाला त्यांनी बसले, त्यांची परिस्थिती किती किती बेकार असेल. हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. यांना प्रसंगी अडवून आणि यांना प्रसंगी तुडवून या ठिकाणी आपण एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करायची. मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की एवढ्या कमी वेळात आपण आलात आणि आपण शांतता प्रिय आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.